पोरं भीमाची दमदार. हमारे ही रास्ते में रोड़े बन गए, हाँ? हमारे ही पैदा किए दंडू सब घोड़े बन गए. आर्य जय भीम वाल्यांचा हल्ला, आर्य जय भीम वाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळीबार. आर्य जय भीम वाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळीबार. चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडनं 14 एप्रिलच्या हार्दिक शुभेच्छा. तर 14 एप्रिल आपली भीम जयंती वाजण्यासाठी आम्ही मागच्या वर्षी ज्या गावात होतो, ह्या पण वर्षी त्याच गावात आलेलो आहे. गाते म्हणून गाव आहे, सावदा स्टेशनच्या जवळच आहे, 4-5 किलोमीटर जवळ, शेजारी शेजारीच गाव आहेत. तर तिथं आम्ही वाजवायला आलो आहे. सकाळीपासून आम्ही रात्री निघालो, 13 तारखेला 11:30 वाजता निघालो आणि इथं सकाळी 7-7:30 वाजता पोचलो. आरामात आलो, रात्रीचा प्रवास झाला, एकदम आरामात इथं पोचलो. आता तिकडे बँडची गाडी लावली आहे बुद्ध विहाराजवळ आणि शार्पीची गाडी इथे लावली आणि तिथे आता बँडची गाडी सजवण्याचं काम चालू आहे, फुगे वगैरे लावून. आता वाजता आहे 4, कमीत कमी 5:30 किंवा 6 वाजता बँड चालू होईल आणि टायमिंग आहे तो 10 वाजेपर्यंत बँड चालेल. तर पूर्ण गाव मिरवणार आहेत. आणि मागच्या वर्षी आम्ही आलो होतो तर एकाच ठिकाणी स्टँडिंग कार्यक्रम वाजवला होता. तर ठीक आहे, आता कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, आवडेल तर लाईक करा. तर ठीक आहे, बघूया, कंटिन्यू करा ब्लॉग. आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली सगळी टीम इकडे बसली, इकडे बघू शकता, सगळे वाजवणारे पोरं सगळे बसले. काही काही तिकडे शार्पी वगैरे त्यांची वायरिंग फिटिंग चालू आहे आणि काही असतील, काही कपडे चेंज करायला करत असतील. सगळ्यांचे कपडे तर चेंज झालेत, मला पण चेंज करावे लागतील. कुर्ता आणला आहे मी, तो आता घालून दाखवतो तुम्हाला, कसा वाटतो तो कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. तर मित्रांनो, आपलेच फॅमिली मेंबर आपले आहे, सहकार्य केले ते, त्यांनी खूप सहकार्य केलं मागच्या वर्षी पण आणि या वर्षी पण खूप सहकार्य करताय. तर त्यांनी मला कुर्ता आणलेला आहे, कुर्ता आणि पॅन्ट आहे, बाबासाहेबांचा कुर्ता आहे, स्पेशल शिव आपलं भीम जयंतीसाठी बनलेले आहेत ते कुर्ते. तर तो आता मी घालणार आहे, तयारी लगेच करतो, आता लगेच चेंज करूनच तुम्हाला भेटतो. तर ठीक आहे.
तर फायनली माझी तयारी झाली. बघू शकता कसं कुर्ता कसा दिसतोय, सांगा कमेंट करून. तर बँडची गाडीची तयारी पण चालू आहे, इकडे बघू शकता. तर मित्रांनो, थोड्याच वेळाने लगेच बँड चालू होणार आहे. इथं आपल्याला या जागेवर दोन गाणे वाजायचे आहेत. दोन गाणे वाजून लगेच तिकडे जायचं आहे स्टेशनकडे, जे या गावाचं स्टेशन आहे सावदा म्हणून, तिथं वाजायचं आहे. नंतर मग ते मिरवणूक काढणार आहेत. मग ते बघू आता पुढे काय होतं काही नाही. मग आता सगळा सेटअप तर झाला आहे, इकडे बघू शकता तुम्ही. शार्पी वगैरे सगळे लावले गेले, LED बाकी आहे फक्त. आता लगेच 2च मिनिटात बँड चालू होईल. ते पॅड वगैरे ते सेटअप करताय.
Hello, check, check, check. Hello, check, sing, check, ready. Shri बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा बांधिली भीमाने, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा बांधिली भीमाने, मंगल दिन तो जनी.
श्री बुद्धांच्या महामंत्राचा नेमकला तो ध्वनी. देशामाने भीमाने मंगल दिन तो जनी. हो माझ्या भीमरावाचं नाना, माझ्या भीमरावाचं नाना, कसं माझे कान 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 सोन, 100 नंबरी सोन सोन, 100 नंबरी सोन. कान सोन, 100 नंबरी सोन सोन, 100 नंबरी सोन. अहो माझ्या भीमरावाचं नाव, माझ्या भीमरावाचं नाव, कसं माझे कान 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 सोन, 100 नंबरी सोन, नान सोन, 100 नंबरी सोना. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. हो उदारी रे वारी दयाला बेदारी पोर भीमाची दमता. उदारी रे वारी दयाला बेदारी पोर भीमाची दमता. आर्या जय भीमवाल्यांचा हल्ला, आर्या जय भीमवाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळीबार. आर्या जय भीमवाल्यांचा हल्ला, भर चौकात गोळीबार.
आर्य जय भीम वाल्यांचा, आर्य जय भीम वाल्यांचा, भर चौकात गोळीबार. आर्य जय भीम वाल्यांचा, भर चौकात गोळीबार, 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 गोळीबार. तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती हल्ला, नाही मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा युक्ती, तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती हल्ला, नाही मजबूत भीमाचा किल्ला.
तो पहिला आला. शिक्षणाच्या जोरावरती साहेब बॅरिस्टर झाला. वर्गाच्या बाहेर शिकला, शाळेत तो पहिला आला. शिक्षणाच्या जोरावरती साहेब बॅरिस्टर झाला. संविधान हे देऊन गेला, भारतरत्न देऊन गेला. या हो या भारतासाठी सोनं, 100 नंबरी सोनं, गाणं सोनं, 100 नंबरी सोनं. माना भीमाना बंगला सुना, माना बाबाना बंगला सुना. माना भीमाना बंगला सुना, माना बाबाना बंगला सुना, माना भीमाना बंगला सुना, माना बाबाना बंगला सुना. आणि रमाई कलिशेना, मन भीमराव विदेश मशेना, आणि रमाई कलिशेना, मन भीमराव विदेश मशेना. मिरची भाकर खाई सनी तुम्ही त्याग मोठा करा, आत्याच्या पोरी करावू नाही असा संसार तुम्ही करा. मिरची भाकर खाई सनी तुम्ही त्याग मोठा करा, आत्याच्या पोरी करावू नाही असा संसार तुम्ही करा. धन्य धन्य तू रमाई माता, तू नौकर पिटावू नैना. धन्य धन्य तू रमाई माता, तू नौकर पिटावू नैना. दिलदारी लय भारी, अन्यायाला भिडणारी, पोर भीमाची दमदार. दिलदारी लय भारी, अन्यायाला भिडणारी, पोर भीमाची दमदार. हमारे ही रास्ते में रोड़े बन गए, हमारे पैदा किए दंडू सब खड़े बन गए. <laughs> आर्य जय भीमवाल्यांचा हल्ला, आर्य जय भीमवाल्यांचा हल्ला, पर चौकात गोळीबार. आर्य जय भीमवाल्यांचा हल्ला, पर चौकात गोळीबार. माझ्या भीमरायाचं नाव असं माझे कान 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 सोड, 100 नंबरी सोन, कान सोड, 100 नंबरी सोन, कान सोड, 100 नंबरी सोन, सोन, 100 नंबरी सोन.
तर मित्रांनो, फायनली कार्यक्रम संपलाय.
रमाचं नांदणं, भीमाच्या संसारी असं टिपूर चांदणं. छान प्रकारे या मुलीने डान्स केला होता.
आजची जयंती संपली, 14 एप्रिल आजची जयंती संपली आहे.
या मुलींचा बक्षीस वितरण होत आहे.
तर आता
आपण टाळ्यांच्या गडगडाट मुलींचं स्वागत करूया, आपणास विनंती आहे.
म्हणजे आता ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे तो होतोय तिथे, बघू शकता तुम्ही.
दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस दिव्या पवार. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस दिव्या पवार, आदरणीय धनराज भाऊ तायडे, उपाध्यक्ष स्मारक समिती यांच्या हस्ते वितरित होणार आहे. लवकरात लवकर दिव्या पवार आणि धनराज भाऊ तायडे यांनी उपस्थित व्हावे. दिव्या पवार उपस्थित आहे का? पुरस्काराचं.
तर मित्रांनो, फायनली आपला कार्यक्रम संपलाय आजचा. सावदा स्टेशन तिकडे समोर बघू शकता, स्टेशन आहे आणि गाडी तर लावून दिली. आता शार्पी उतरायचं बाकी फक्त. तर संपलाय कार्यक्रम. इथं आता थोडीशी गर्दी राहिली. आता वाजता आहे 10 वाजता बनवून गेलो तो, पण त्यांचा सत्कारचा कार्यक्रम होता. तिकडे बघू शकता तुम्ही, बाबासाहेबांचा पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आपल्याला उद्या हां हां ना thank you, subscribe केलं आहे त्याने चॅनल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपल्याला किन्हीला जायचं आहे, जळगाव भुसावळ किन्ही आहे ना, तिथं एप्रिलच वाजवायची आहे, म्हणजे जयंतीच वाजवायची तिथं. तर आपण तिथंच भेटू आता उद्या. ठीक आहे, बाय बाय. तर आम्ही पण थकलो आहे, आराम करतो आता, शर्बी उतरवतो, जेवण वगैरे करून मग आता डायरेक्ट इथंच जवळपासच कुठेतरी झोपून घ्यावं लागेल. भेटूया उद्याच आता. ठीक आहे, बाय बाय, गुड बाय.